नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. इथे सर्व काही पदार्थ पाहून तुमच्या लक्षात आलेच असेल की आज आपण कोणता पदार्थ बनवणार आहोत. तर अगदी बरोबर ओळखले, आज आपण बनवणार आहोत पावभाजी. पावभाजी करायला इतर वेळेस आपल्याला बराच वेळ लागतो, पण आज आपण अगदी झटपट पावभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते असे कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता आपल्याला टोमॅटो प्युरी करून घ्यायची आहे आणि इथे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर अर्धा इंच आलंसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याची अगदी बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे टोमॅटो घेताना शक्यतो लालबुंद टोमॅटोचाच वापर करायचा आहे. अशी ही आपली टोमॅटोची पेस्ट इथे तयार झाली आहे. आता आपण लगेचच पावभाजी करायला घेणार आहोत. अगदी बरोबर ऐकले तुम्ही, कारण की आज आपण अगदी कमी वेळेमध्ये पावभाजी बनवणार आहोत आणि तेही कुकरमध्ये. त्यासाठी इथे मी मोठे दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे, त्यावर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर जिरं आपल्याला छान असं तडतडू द्यायचं आहे. त्यामध्येच दोन मोठे साईजचे कांदे अगदी बारीक कट करून घालून घ्यायचे आहे. आपली इथे पावभाजी अगदी झटपट तयार होणार आहे, पण त्यासाठी नेहमीप्रमाणे आपल्याला जी पावभाजीची पूर्वतयारी करायची असते ती करून ठेवायची आहे. मग त्यानंतर पावभाजी करायला अजिबात जास्त वेळ लागणार नाही. आणि हे बघा, कांदासुद्धा छान परतवत आलेला आहे. तर कांदा अगदी छान मऊसर व्हावा यासाठी मी यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलेले आहे. त्यामुळे यामध्ये आपण कोणतेही पदार्थ घातले तर ते अगदीच लवकर परतले जातात. यातच आता मी मीडियम साईजची शिमला मिरची बारीक कट करून घालून घेणार आहे. आता इथे आपण ज्याही भाज्या घातलेल्या आहेत तर त्या आपल्याला थोड्या बारीक कट करून घालायच्या आहे आणि कांद्याबरोबरच शिमला मिरचीसुद्धा आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. शिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित असा परतवून होत आहे तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मी इथे पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, कारण की पावभाजीमध्ये आपण इथे गरम पाण्याचाच वापर करणार आहोत. आता छान असे कांदा आणि शिमला मिरची परतवून झाल्यानंतर यामध्येच मी तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालून घेणार आहोत. म्हणजेच टोमॅटोची पेस्ट इथे मी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे वेगळी आलं लसूणची पेस्ट घालायची गरज नाही, कारण की टोमॅटो तळतानाच आपण त्यामध्ये आले आणि लसूण दोनही घातलेले होते. आता ही टोमॅटो प्युरी पटकन अशी शिजावी यासाठी यावर झाकण ठेवले आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांनी लगेचच झाकण काढायचे आहे आणि तुम्ही बघू शकता छान असे याला तेल सुटलेले आहेत. आणि आता आपण यामध्ये या पावभाजीला अजूनच छान असा रंग यावा यासाठी अगदी दोन चमचे एवढे किसलेले बीट घालून घेणार आहोत. खूप जास्त बीट यामध्ये घालायची गरज नाही. दोन चमचे आपण यामध्ये बीट घातल्यावरच तुम्ही इथे बघू शकतात लगेचच या पदार्थाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि काही मसाले घालूयात. तर लाल मिरची पावडर इथे मी दोन चमचे घालून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायची आहे धना पावडर एक चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर इथे मी रंग येण्यासाठी एक चमचा घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी अगदीच चिमूटभर एवढीच हळद घालणार आहे, कारण की पावभाजीचा रंग हा छान दिसायला हवा. सर्वात शेवटी यामध्ये तीन चमचे एवढा पावभाजी मसाला हा घालून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हव्या त्या ब्रँडचा मसाला इथे यूज करू शकतात. आणि आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित असे एकजीव होईपर्यंत परतवून घेणार आहोत. अजूनही आपली गॅसची फ्लेम ही अगदी लोच आहे. त्यानंतर आता आपण भाज्या घालणार आहोत. सर्वात अगोदर इथे मी पाऊण वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे ताजे हिरवे वाटाणे नसेल तर तुम्ही फ्रोझन मटारचा वापर इथे करू शकतात. त्यातच मी अर्धा किलो एवढे बटाटे घेतले आहे आणि वाटीच्या प्रमाणानुसार दोन वाटे हे बटाटे आहेत आणि दोन वाटी बटाट्यांसाठी इथे मी एक वाटी एवढा फ्लावर घातलेला आहे. इथे आपल्याला भाज्यासुद्धा छान अशा व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहे आणि भाज्या ह्या सर्व मसाल्यांबरोबर व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहे. आता यामध्ये मी साधारणतः ह्या भाज्या बुडेल एवढेच पाणी घालून घेणार आहे आणि इथे जे पाणी मी वापरते आहे तर ते गरम पाणी आहे. आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीला रंग जो आहे तर तो तसाच टिकून राहील, त्याबरोबर ही भाजी पटकन अशी शिजेल. आता आपण पाण्याचा अंदाज घेत घेतच यामध्ये पाणी घालणार आहोत. तर साधारणतः इथे मी दीड ग्लास एवढे पाणी घालून घेतलेले आहे. खूप जास्त पाणी आपल्याला अजिबात घालायचे नाही, फक्त भाज्या बुडतील एवढेच आपण पाणी इथे घालून घेतलेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता भाजीला रंग आत्ताच खूप सुरेख आलेला आहे. त्यामध्येच मी पाववाटी एवढी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला घालायचे आहे मीठ. पण आपण अगोदरसुद्धा मीठ घातलेले होते, त्याचा अंदाज घेऊनच आता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या भाजीला छान अशी उकळी आल्यानंतर आता आपण याला झाकण लावणार आहोत आणि झाकण लावून आपल्याला कुकरच्या फक्त दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. खूप आपल्याला हे कुकरच्या शिट्ट्या करून घेण्याची अजिबात गरज नाही. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यावर झाकण उघडायचे आहे आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा रंग इथे आलेला आहे आणि सर्व भाज्यासुद्धा छान अशा इथे शिजलेल्या दिसत आहेत. आता आपल्याला फक्त काय करायचे आहे की स्मॅशरने हे सर्व ज्या भाज्या आहेत तर त्या स्मॅश करून घ्यायच्या आहे. त्यासाठी सुरुवातीला इथे मी तुम्हाला सांगितले की गरजेपुरतेच आपल्याला इथे पाणी वापरायचे आहे. जर आपण खूप जास्त प्रमाणात इथे पाणी वापरले असते तर अशा वेळेस भाज्या ह्या व्यवस्थित आपल्याला स्मॅश करता आल्या नसत्या. त्यासाठीच आपल्याला फक्त भाज्या बुडेल एवढेच पाणी वापरून ही भाजी शिजवून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने आपण स्मॅशरने हे सर्व भाज्या स्मॅश करून घेणार आहोत.
आता इथे तुम्हाला कितपत पावभाजी घट्ट अथवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी हे घालून घ्यायचे आहे. पण यामध्ये पाणी घालताना तुम्हाला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे बघू शकतात बऱ्याच प्रमाणात ही पावभाजी घट्ट आहे, म्हणून मी इथे थोडे थोडे करून गरम पाणी यामध्ये मी घालून घेत आहे आणि त्यानंतर व्यवस्थित अशी ही पावभाजी मिक्स करून घेते आहे. तर आत्तापर्यंत इथे मी एक ग्लास एवढे गरम पाणी घालून घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर गॅसवर फक्त आपल्याला एक उकळी या भाजीची काढून घ्यायची आहे. आपल्याला परत खूप जास्त वेळ ही भाजी शिजवण्याची अजिबात आवश्यकता नाही. इतर वेळेस आपण पावभाजी करतो तर पावभाजी करायला आपल्याला बराच वेळ जातो, तर आपण या पद्धतीने केली तर नक्कीच आपला वेळ वाचणार आहे. जरी तुम्ही नव्याने स्वयंपाक शिकत असाल ना तरीसुद्धा अगदी परफेक्ट अशी या पद्धतीने पावभाजी तुम्ही बनवू शकतात. सर्व शेवटी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे बटर आणि इथे आपली पावभाजी खाण्यासाठी अगदी तयार आहे. या पद्धतीने कुकरमध्ये तयार केलेली पावभाजी अगदी छान तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याचे टेक्स्चर अगदी एकसंध अशी ही पावभाजी इथे तयार झालेली आहे आणि दिसायलाही अगदी सुरेख अशी दिसते आहे. त्याचबरोबर चवीलासुद्धा अगदी अप्रतिम लागते. ज्याप्रमाणे आपण इतर वेळेस पावभाजी तयार करतो त्याहीपेक्षा या पावभाजीची चव अजूनच छान लागते. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा या पद्धतीने पावभाजी नक्कीच तयार करून बघा आणि तुम्हाला ही पावभाजी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.